नमस्कार सर काय फौजी काय लय पंकजा आमच्या तुम्ही राम हा राम म्हणलं राम, राम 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 काय म्हणताय आठवण काढली आठवण काढली लयची ठेवायला म्हणलं आमच्या पंकजा विरोध रोजगार लागले तुम्ही सगळेच करते तुमच्या समाजातले लोक नाही बप्पाला आणि मराठा समाजाला आ सगळेच करते एकमेकाला काय करावं आम्ही तरी काय करा चार जून मला येऊन भेटा कुठं चार जून ला जर नाही निवडून नाही निवडून आली तर बीड सोडून जाईल बीड सोडून आम्ही काही तशी शपथ किंवा आम्ही शब्द देत नाहीत कुणाला पण आम्ही प्रयत्न शंभर टक्के करणार तर मराठा समाज पन्नास टक्के बाजील मध्ये नाही सर सगळे नुसते फिरते पन्नास टक्के तुमच्या सारखे पन्नास टक्के किती गाडी करू द्या काय होत नसतं ओबी ची समाज आहे ओबी समाज नाही आमचे पुणे मुंबईच्या आले ना दहा टक्के मतदान येऊ द्या बर का ऐका ना मत काय ऐका ना सत्तर टक्के मराठा मतदान समाजानं तरी झालं नाही तरी अडचण येत नाही हो ओबीस समाज मतदान पासष्ट सत्तर टक्केच होऊ द्या आरामशीर निवडून ऐका ना दोन हजार अकराच्या जनगणेनुसार ओबीसी समाज सात टक्के ऐका असताना बर का सध्या वातावरण जरा थोडं वेळ आहे बघा. वातावरण केलंय तुम्ही ऐका ना केलय म्हणजे आम्ही दिवस तेच होतोय राष्ट्रवादी काँग्रेस चा विषय आमच्याला आहे त्याचे काय त्यांना असं राहिलेलं नाही आम्ही मोदीतच नाही राष्ट्रवादी काँग्रेसला आणि त्यांना आम्हाला काही घेण देण नाही पप्पा सुद्धा आम्हाला फक्त आमची ताकद दाखवून द्यायची आम्हाला आरक्षणाकडे शोध केला आम्ही नाही तुम्ही आहे का ऐका ना बोला बोला विषय काय आहे तुम्ही एक निवड वंजारी समाजाला विरोध करतात नाही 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 चुकीच आहे तुमचं पण एक लाख हजार बरं का वंजारी समाजाला आरक्षण आहे दोन टक्के म्हणतोय वंजारी समाजारी समाजाला नसून आमचा विरोध विरोधिक आण माणूस आहे वंजारी समाज हा जन्मतात हुशारी आणि मराठा समाज या जागा वंजारी समाजाने आजपर्यंत मिरवणुका खाल्लेल्या तर मी पाच वर्ष आणि पुढच्या पन्नास पिढ्या देत जा वरदारी समाज शिक्षणात एक नंबर असणार आहे लक्षात असू द्या चुकीचं आहे सर मला आरक्षणाबद्दल सगळी माहिती गेली पाच वर्ष निवड तुम्ही जातीला विरोध करतात का नाही नाही चुकीच आहे मी जातीला विरोध करीतच नाही हे तुमचं शंभर टक्के चुकीच आहे नाही आम्ही आतापर्यंत कधी विरोध केला नाही पण आरक्षणाला आरक्षणाला विरोध करणाऱ्याला विरोध करतो मला सांगाला दहा टक्के आरक्षण आज जे कुणी दिलंय आज तुम्हाला दहा टक्के दिले का टिकलं ते भाजप सरकारने ते दिले कधी टिकलं कधी टिकलं ते किती पोरं दाखवायचे घरी बसलेले पस्तीस दाखवायचे ना भाजपनी भाजप खूप विरोध केलाय भाजपनी सर पोरं घरी बसले तर आत्महत्या केल्या पोरांनी माझ्या डोळ्याच्या अभ्यास करा मिरेटनुसार या ना साहेब मी मोतीला स्वतः गेलोय पोहोऱ्यांच्या फक्त भाजप मुळे किती नुकसान झाले ना मराठा समाजाचं हे फक्त आम्ही बघितलं डोळ्यांनी गेल्या दीड दोन वर्षामध्ये प्रूफ आहेत ना सर चिट्ट्या लिहून ठेवलेल्या प्रूफ आहेत ना नाही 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 हे सगळा आमचा विरोध वंधारी समाजाला नाही आम्ही दहा वर्ष मध्ये बोलल्यावरून दिसतो नाही दहा वर्ष केले एक सांगा सुरेश जोसे आष्टी पाडतो सुरेश आमदार का उद्या हे लोकांना मत आम्हाला कर ना अहो साहेब तुम्हाला कर नाही पण ते तुमच्या स्वतःची गरज पाडणार नाही ना विधानसभेला पाटलाचे सगळे उभा राहणार आमदार केला सगळे लोक काय नसतं सर असं कसं नसतं मग जारांगी का हे जरांगे पाटील का पाटील बोला ना जरांगे पाटला जे लोक बघा तुमचे जे लोक काय करते आणखी फक्त सहा महिन्यानंतर पुढं बघा काय कंडिशन होते. साहेब फोन करून मित्राचे समज आहेत आपले मायापाशी म्हणला दुसरीकडे म्हणू नका. काय नाही आम्ही आम्ही तुम्हाला देत नाही. अहो बघ मला मान्य आहे मला. तुम्हाला वाटतंय पांगा देता येते हवा. आम्हाला आम्ही दहा वर्ष झालं ऐकून घ्या. बाप्पा येऊ द्या हो. तू बाप्पा येऊ द्या पण बाप्पाला अहो तो एक नंबरचा तस्कर आहे तू काय करू शकतो सांगा बरं. असं नसतंय सर. आम्हाला नाकीनं आणलं का नाही गेले दोन वर्ष झाले आमचा समाज मेला. वर पळून मेला निवडून आणलं मलाही एक सांगा बाप्पाला जर तुम्ही निवडून आणलं बाप्पा तुम्हाला काय देतो आयुष्य देईल का अहो देणारा आतापर्यंत वीस वर्षात कुणीच काही दिलं नाही ना पंकजा ताईने दिलं ना बाप्पानी ना मोदींनी दिलं मोदींनी तरी काय दिलंय मला सांगा म्हणून कापासासाठी जरंगे साहेबाचा वापर बाप्पासाठी करायला लागला त्याच्यात मला तुम्हाला आरक्षणाला सपोर्ट केलाय प्रीतम पंकजा मुंडेनी तुम्हाला सपोर्ट केलेला आहे पण तुम्ही जर तिच्यावर जर सगळं ऐकता हे दुःख घेतोय नाही. माझ्या दोनच गोष्टी ऐका. आमचा विरोध माझ्या वंजारी बांधवाला नाही. दुसरी गोष्ट आरक्षणाला शंभर टक्के विरोध आहे तुमचा. मला दिसतंय ना. अहो नाही तुम्हाला वाटतंय तसं. टक्के विरोध त्याला आमदारी पाहिजे जागेवर दिला असता तर तुम्ही नव्यान्नव टक्के मला तसं मतदान जरी नाही करत. आता तुमच्या मागे का माझे तुम्ही एकमेव आहेत. तुमचे माझे शंभर टक्के माझे मराठा समाज माझे मित्र आहेत. आणि ते सगळे मतदान पंकजाला करीत असतील. हे लक्षात असू द्या. अहो ते तुमचं वैयक्तिक झालं समजा तुमच्या संपर्कातले असे ना सगळे सारखेच नसतेत नाडूदा सुरू आहे का आज आहे का मान्य आहे ना मला पहिलंच मान्य आहे बजरंग बाप्पाला विचारित हो बजरंग बापा कोण आहे आणि कसं आहे हे सुद्धा माहित आहे लोकांना दुसऱ्या तालुक्यात दुसऱ्या तालुक्यात आहे का नाव पंकजा भाजपचं नाव आहे का पंचायत जायला असे आहे म्हणजे मोदी ओळखतोय म्हणजे मोदीपेक्षा कोण बारी मोठा माणूस मोदीला विरोध मणिपूर मध्ये काय हालत आहेत परत तुम्हाला सांगतो दुसऱ्या विरोध पंजाबमध्ये मणिपूरमध्ये काँग्रेस विचाराचे माणसं आहे तुम्ही मोदी भारी माणूस आहे मोदीला विचार करणं विरोध करणं हे आपल्या एकच नाही अहो आम्हाला माहित होतं का मोदी दोन हजार चौदाच्या आवडा धोका देत जाईल धारांगी साहेबांचं नाव तरी काढलं काल मोदींनी काढलं मध्ये नाही काढलं तरी आम्हाला काय घेणं देणं त्याचं मोदीला तरी कोण विचारताय आम्ही आम्ही सुद्धा मोदीला विचारित नाही त्यांनी काय केलंय समाजासाठी त्याच्या हातात होता आरक्षण तो मोदी काल काय म्हणला पाठीमागचा दरवाजून आरक्षण लुटणं ठीक आहे का आरक्षण हक्काचं आहे ना आमचं आम्हाला ओबीसी मध्ये गेल्यानंतर शैक्षणिक सवलती भेटतात ना तुम्हाला भेटलंच पाहिजे आरक्षण दिलं पाहिजे आमचा लढा कधी प्रमाणपत्र सिद्ध करावं लागते ना प्रमाणपत्र सिद्ध करावं लागते का नाही अहो त्याचे सबूत सगळे न्यायालयात गेलेत ना साहेब तुम्हाला प्रमाणपत्र आता लोकांना आम्हाला सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही आम्ही सत्तेमध्ये जाणार आणि आम्ही लढून जिंकून आमचं आरक्षण मिळवणार आरक्षण कस आहेत उलटी तुम्ही शांतीच्या मार्गाने जेवढं करता तेवढं तुमच्या देऊ घे आम्ही कधी कुणाची हत्या केलं कधी विरोध केलाय कधी आम्ही काही बोललोत का कुणाला आम्ही आमच्या घराच्या पाटलाच्या विचारावर थांबवत ना आमचा माणूस मरायला लागला ना समाजासाठी आता तुम्ही पंचायत इकडे जाऊन बघा फिरवतो आपल्या घराचे आपल्या फक्त ऐका ना भाजप करून आलेलं नाही का आपल्या घरातला आपल्याला दरवाजा तुटला लवकर बशीर होत नाही मान्य तुम्ही काय बोलताय ते मला कळतंय हे पाटोदा शिरूर आष्टी तालुक्या साईडला जास्त भाजप चालणार आहे का तिकडे तुमचा विशेष नाही हो सगळी भूल भाजप आहे ते विषयच नाही तुम्ही म्हणता रेल्वेचं काम झालं रेल्वेचं काम जाऊन बघा बघायला कुठे राहिले अहो बघितलं आम्ही आणणारे असते ना तर बीडला आता पण रेल्वे आणून बीडचा विकास केला असता बीडचे लोक कधी पार चाले त्यामुळेच विकास होत नाही परिस्थिती बिकट आहे साहेब मराठा बीडचा विकास न होण्याचं कारण आता समजा पंकजा मोदीच्या जवळ चालली आता वरदेश केंद्राच्या उद्या पंकजाला काहीतरी चांगलं पद जर भेटलं तर उद्या ते बीडचा विकास करू शकते गेल्या दहा वर्षात गेल्या दहा वर्षात बहिणी गेल्या दहा वर्षामध्ये बहिणीने घरात बसून राहिल्या आल्याला निधी परत पाठवला का केलं नाही सबूत आहेत ना साहेब आपल्याकडं गावात होते धनु भाऊ स्वतः म्हणतात बहिणीने निधी महागारी पाडला याच्यापेक्षा काय सोदत पाहिजे राजकारणी लोक लबार असते पण आमचं एकच म्हणणं म्हणणे आम्हाला काय राजकारणाचं घेणं नाही तुम्ही जे जे विरोध करणार त्या विरोध बरोबर नाही मी भाजपला विरोध करतोय आम्ही तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही विरोधार करा तुम्हाला ज्याला करायचं त्याला करा बहुमत इथं आम्ही ज्याला करायचं करू जसं तुम्ही म्हणता चार जून चार जून आपल्याला समक्ष समजून की भाजप निवडून येईल ऐका ऐकून घ्या तसं आम्ही चार जून ला ना मराठ्यांचा विजय म्हणजे नावेलाच असतो आम्हाला तो निवडून निवडून आम्ही बी म्हणतो ना तो तरी जर निवडून आले ना सर बघा तुमच्या गरजे साहेब तुम्हाला वाटतंय पाठव असते शिरूर मध्ये चलन ताई पण लीड मध्ये किती लीडची असतात दहा पंधरा हजाराची लीड असते हाय का मला तुम्हाला ही गोष्ट मान्य आहे का मला सांगा गेवराईतले मुस्लिम बांधव ऐकून घ्या गेवरायतले मुस्लिम बांधव मराठा बांधव मतदान करणार आहेत का भाजपला नाही बीड तालुक्यातले मुस्लिम बांधव मराठा बांधव भाजपला मतदान करणार आहेत का नाही करणार मला सांगा आंबेजोगाय जिल्हा आंबेजोगाय तालुका किती काही जरी केलं तरी भाजपला मतदान करत नाही केस तर करीतच नाही आणि परळीमध्ये तर बघा तुम्ही लाखाच्या नाम हे होते मराठ्यांचं मतदान देतात सगळ्या सगळे मतदानाला आज ताकद घरी सगळे पोहोचलेत पुण्या मुंबईचे लोक जसे बाहेर देशामधून येलेत ना काही काही पूर्ण पुणे मुंबईचे लोक पंचायत जायला पाडा बीडचा विकास करा आम्ही तुमचा विकास बघू आम्ही गेल्या ना काय विकास करतोय बीडचा बघू ना यांनी काय केलंय दहा वर्षात पंकजाच्या बहिणीने काय केलंय मला तिचं नाव पण येत नाही स्वतःच करायला लागत असतं कुणी काय केलं काही नाही केलेलं ह्यांनी काही करू शकत नाही तुम्हाला सांगतो भाजप करू शकत नाही आणि मुंडे घराने बी करू शकत नाही तुम्हाला सांगतो आता बाबा काय करणारे आणि ही तरी काय करणार का आहे पंकजा येऊन पंकजा ताई तरी निवडून काय करणारे दोन दो दो हजार सतरा अठरा ला कधी रुपया येत होता का मुळा आला विमा अरे कशा तुम्ही सांगता साहेब कशाला विमा सांगता कशाला काय सांगता माणसं मराय लागले आत्महत्या करून कशाचा विमा थांबा मराठा करीत नाही अहो साहेब मराठा समाजाच्या का द्या तुमचा नंबर ब्लॉक करतो तुम्हाला काहीच नाही द्या ठेवा नाही नाही आपली चर्चा आहे ब्लॉक करायचं मी